आज आपण बेरजेच्या माध्यमातून पाढे कसे तयार करायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण बेचाळीसचा पाढा कसा तयार करायचा ते आपण आज पाहू. तर चला, या ठिकाणी मी किती दिलेले बेचाळीस लिखाण केलेले आहे. आता बेचाळीसचा पाढा तयार करत असताना सर्वात प्रथम आपण काय करायचं, या दोनची बेरीज करत चालायचं. दोनची काय करत चालायचं, बेरीज करत चालायचं. दोन दोन किती, चार. चार मध्ये दोन अजून मिक्स केले किती होणार, सहा. सहा मध्ये अजून दोन अधिक करायचे आठ. आठ मध्ये अजून दोन मिक्स करा दहा. दहाच्या पुढे जर अंक गेला, दहाच्या पुढे जर अंक गेला तर त्यावेळेस मात्र हातच्या धरायचा. आपण इथे एक छोटीशी रेस देऊ त्याच्यासाठी. शून्य आणि शून्यामध्ये अजून दोन अधिक करा किती झाले दोन. दोन मध्ये अजून दोन मिक्स करा किती झाले चार. चार मध्ये अजून दोन मिक्स करा किती झाले सहा. सहा मध्ये अजून दोन मिक्स करा किती झाले आठ. आठ मध्ये अजून दोन मिक्स करा दहा झाले. दहाला फक्त आपण इथं शून्य नेणार लिहिणार. त्यानंतर ह्याची आपण छोटासा इथे रेष मारली, एक झाली. अशा पद्धतीने आपण दोनचं हा पूर्ण केला भाग. आता आपल्याला त्याच पद्धतीने चारचा पण भाग पूर्ण करायचा. आपल्याला चार मध्ये चार मिक्स करायचे, आपल्याला अधिक करायचे. तर चार मध्ये चार अधिक केले किती होणार आठ. या आठ मध्ये अजून चार अधिक करा किती होणार बारा. बाराला बारा लिहून टाका. त्यानंतर बारा मध्ये अजून चार मिक्स करा किती होणार सोळा. सोळा मध्ये अजून चार मिक्स करा, सोळा आणि चार वीस. आणि जो इथं हातच्याला एक आलता त्याला अधिक केलं इथं झाले एकवीस. या एकवीस मध्ये अजून चार अधिक करा इथं होणार पंचवीस. पंचवीस मध्ये अजून चार अधिक करा किती होणार एकोणतीस. एकोणतीस मध्ये अजून चार मिक्स करा किती होणार तेहतीस. तेहतीस मध्ये अजून चार अधिक करा किती होणार सदोतीस. सदोतीस सदोतीस मध्ये अजून चार अधिक करा किती होणार एक्केचाळीस होणार. आणि हा जो हातच्याला आलेला एक आहे एक्केचाळीस अधिक एक किती होणार बेचाळीस. आपण इथं बेचाळीस लिखाण केलं. अशा पद्धतीनं सोप्या पद्धतीने पहिलीच्या वर्गातला मुलगा सध्या पाढे तयार करू शकतो. ज्या मुलाला बेरीज ही संकल्पना क्लिअर झाली तो मुलगा नव्याण्णव पर्यंत सध्या पाढे तयार करू शकतो. ओके.